हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आत्ताचं टायमिंग आहे बरोबर पावणे सहा झालेले आहेत संध्याकाळचे. आणि मी निवांत बसली इथे, कुठे दिसते तुम्हाला तर वरती आलेले आहे टेरेसवरती, कारण दोन दिवस झाले पाऊस खूप चालू आहे. म्हणजे काल दुपारपर्यंत नव्हता आणि दुपारनंतर जो चालू झाला तो गडगडूनच चालू झाला, म्हणजे परतीचा पाऊस याला म्हणतात. आणि मग चालायला जायचं असतं माझं संध्याकाळचं, ते पण राहिलं. आज मंगळवार आहे, बाजारात जायचं असतं ते पण राहिलं, कारण उगाच बारीक बारीक असा पाऊस चालू आहे. मग म्हटलं भाजी पण आता सगळी भिजलेली असणार आहे, कारण पाऊस कसा आहे सगळीकडेच आहे, गावाकडे पण पाऊस आहे. आणि मग म्हटलं आता कसं भाजी येते आम्हाला बेळगाववरून, कोल्हापूरवरून, अशी बाहेरूनच येते, त्यामुळे मग आजची भाजी चांगली आली की नाही काय माहिती नाही, रेट पण तसे खूपच असणार आहे, म्हणून आजचा बाजारच कॅन्सल केला. इतर वेळी पण कणकवलीत कसं भाजीवाले खूप असतात, म्हणजे भाजी त्यांच्याकडे मिळते चांगली ताजी, फक्त मंगळवारच्या पेक्षा थोडीशी महाग असते आणि बाजारात जराशी व्हरायटी येते, म्हणून बाजारात जाण्याचा प्रयत्न करत असतो आहे आम्ही. पण आजचा पावसामुळे तर आजचा बाजार कॅन्सल झालेला आहे, तर जाऊ दे म्हटलं. मग आता सगळं आवरलं, भांडे वगैरे स्वच्छता तर चालूच आहे. सकाळपासून स्टोरेजमधली बऱ्याचशा भरण्या काढल्या, स्वच्छ धुतल्या, सुकायला ठेवलेत, पण पाऊस आहे त्यामुळे कशा आतनं म्हणजे बाहेरून सुकलेत वरनं, पण आतून काही सुकलेलं नाही. मग ते आत काय घेतलेलं नाही, तशाच बाहेर ठेवून दिलेले आहेत, म्हणजे जिथं पाऊस लागत नाही तिथं. आमच्या इथं स्लॅबच्या खाली पाऊस लागत नाही. आणि आता संध्याकाळचं मग निवांत वरती येऊन बसले, कारण कसं पक्षी ढग दिसत आहेत मस्तपैकी. समोर माझ्या हायवे आहे, मुंबई गोवा हायवे, तर त्या गाड्या पण जाताना दिसत आहेत इकडे बघा. आणि वरती आभाळ आहे असं, आणि असे खूप सारे पक्षी पण पावसातनं येत जात करत असत आहेत. आपले उंच जात आहेत मस्तपैकी, परत खाली येत आहेत, झाडावर बसत आहेत. बाजूला इकडे झाडी पण आहे आमच्या इकडे, नारळाची झाडं आहेत, आंब्याची अशी आहेत, म्हणजे ज्यांचे रिकामे प्लॉट आहेत त्यांच्या प्लॉटमध्ये झाडं आहेत अशी. आणि माझ्या पाठीमागे दिसते आमची टेरेसवरची गार्डन. टेरेस आता मिरची आलेली आहे, त्याला कोरफड आलेली आहे चांगली, गुलाबाची फुलं पण आ काल एक होतं ते मी कट करून खाली नेऊन ठेवले ग्लासमध्ये, पाण्यात ठेवून दिले, म्हणजे त्यामुळे ताजं राहतं आहे चांगलं.
तर आता म्हटलं काय करूया, चालायला तर जायला येणार नाही आहे, म्हणून टेरेसवरच थोडंसं चालायचं. कारण माझं वॉकिंग माझं खूप महत्त्वाचं मला वाटत असतं. एखाद दिवशी म्हणजे नाही गेले तर मला असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आहे. चालायला हे जायलाच पाहिजे. म्हणजे आपण फक्त वजन कमी करण्यासाठीच चालायला जायला पाहिजे असं काही नाही आहे. आपली मानसिकता मानसिक स्थिती पण थोडीशी चांगली होते. परत आपलं रक्ताभिसरण चांगलं होतं, त्यामुळे कसं होतं आहे आपल्याला उत्साह वाढतो आणि थोडंसं माइंड कसं फ्रेश होतं. आपण रोजच्या म्हणजे घरात फिरणं आणि बाहेर जाऊन एक दोन तीन किलोमीटर चालून येणं ह्याच्यात खूप फरक आहे. आणि डेली जर तुम्ही सवय लावली तर खूप छान आहे ते. मी म्हणजे कायम योगा, आमचा योगा पण क्लास चालू होता इथे, पण तो नंतर कोरोनाच्या वेळेला बंद झाला, तो बंदच आहे. मी काय योगाला परत गेले ना, पण चालणं मात्र कायमच चालू ठेवलं आहे मी. आणि त्यामुळे मी वजन कसं माझं शक्यतो वाढून देत नाही. जरा वाढलं की लगेच काळजी आपली, तेवढ्यातच कंट्रोल करायचा प्रयत्न करायचा. कारण खूप झालं की परत मग ते कसं होतं आहे, कमी करणं, डाएट करणं हे खूप कामं लागतं आहे. त्यापेक्षा पहिल्यापासूनच मापात. आणि तेल वगैरे पण जेवणात माझा वापर कमीच असतो, म्हणजे शक्यतो कमी करते. जिथं ओतायला पाहिजे तेव तेवढ्याच एखाद्या भाजीला जास्त घालते, नाहीतर शक्यतो अगदी नावाला तेलाचा वापर मी करत असते. कसं आहे, पहिल्यापासून आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर कसं होतं आहे, आपलं वजन कंट्रोलमध्ये राहतं आहे. म्हणून मग कसं चालणं हे माझं आवश्यक गोष्ट आहे. तर आता सगळं आवरलं, आले वरती, थोडंसं आता इथे चालायचं आणि निवांत मग बसून टाकायचं. कारण काय होतं आहे, इथल्या इथे टेरेसवरती चालायला काय एवढं बरं वाटत नाही, गोल गोल फिरल्यासारखं स्वतःलाच होतं आहे ते. पण जरासं काहीच नाही त्यापेक्षा मग थोडंसं इथे होतं आहे. असं आत्ताचं हे संध्याकाळचं टायमिंग. आणि एक आज कपडे वगैरे सगळं काय बऱ्यापैकी सुकलेलं नाही आहे, सगळं फॅनखाली टाकलं आहे. आणि कोकणात तर बारा महिने म्हणजे कसं होतं आहे, पाऊस पडू दे ना तर उन्हाळा असू दे, फॅन चालूच असतो आमचा. त्यामुळे फॅनखाली तर संध्याकाळी ती सुकत आहेत बऱ्यापैकी. आणि आता तर काय फॅन चालू नाही, बंद ठेवून आले. संध्याकाळी मग आपण झोपायलाच गेलं की बेडरूममध्ये तो फॅन आपोआप चालू होतो आहे, तो सकाळपर्यंत चालू असतो. तर फॅन इतका फास्ट असतो की आपोआप कपडे सुकून निघत आहे. असा आहे आताचा सगळा टायमिंग. आणि परिसर माझ्या भोवती कसा दा दिसतोय तो दाखवते तुम्हाला. मी जिथं बसली इथे टेरेसवरती, तर मस्त वाटते, त्यामुळे सगळं नजारा दिसतोय, गाड्या जाताना येताना दिसत आहेत सगळ्या.
हा तर आहे तिकडे मुंबई गोवा हायवे. इकडे इथे आमचं आहे लिंबूचं झाड आहे. लिंबू भरपूर आहेत आताशे. जूनपासून आम्ही एकही लिंबू विकत आणलेला नाही आहे. आणि हे काय आता गुलाबाला कळी आलेले, काल एक फुल उमलून गेलं. आणि बघा मिरच्यांची झाडं, मिरच्या किती लागलेत त्याला. आणि एकदम तिखट तिखट अशी मिरची आहे, लवंगी मिरची आहे ती. लगेच पिकते, बारीकशीच पिकते. म्हणजे बघा ती कशी मिरची आहे ती. आणि इकडे तर हे सगळं कोरपडी लावलेलं आहे. कोरपड कशासाठी, तर सकाळी त्याचं उठल्यावर सकाळी मी जे गरम पाणी पिते, कोम गरम म्हणजे थोडंसं कोमट असं, आणि त्याच्यात थोडंसं अर्धाभर अशी कोरफड कट करायची आणि किसणीने किसून त्याचा गर फक्त त्या पाण्यात घ्यायचा आणि ते पाणी पिऊन टाकायचं. आपण एक ग्लासभर पाणी घेतलं तरी पण चांगलं. आणि असा तो प्रयोग माझा चाललेला असतो, म्हणून मी कोरफड भरपूर लावून ठेवलेली आहे. हे अशी आहे आमची टेरेसवरची मिनी गार्डन. तर आणि आत्ताचं हे टायमिंग संध्याकाळचं, इथे आता अंधार होईपर्यंत मी इथेच असणार आहे. निवांत बसून टाकायचं आहे, कारण आत्ता काही जेवणाची पण गडबड नाही. कशा आत्ता काहीच काम ठेवत नाही मी संध्याकाळचं. स सात नंतर मग काय ते चालू करायचं जेवणाला. सात साडेसात नंतर दिवा लावून देवापुढे मग चालू करायचं. तर असं आहे आत्ताचा टायमिंग. आणि मी आत्ता आहे आमच्या टेरेसवरती. बघा तर कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. बाय.